नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आचार्य चाणक्यांचे सुंदर असे विचार. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कोणतेही काम सुरू करण्याच्या अगोदर स्वतःला खालील 3 प्रश्न विचारा. मी हे का करत आहे? याचा काय परिणाम होऊ शकतो? मी या कामामध्ये यशस्वी होईल का? जर काम करण्याच्या अगोदर या प्रश्नाचे उत्तर मिळाले तर तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि तुमच्या जिंकण्याची शक्यता देखील कित्येक पटीने वाढलेली असते. जो उद्योगी आहे तो कधीच गरीब असू शकत नाही. जे नेहमी ईश्वराच्या स्मरणात असतात त्यांना कधी पाप स्पर्श करत नाही. जे मौन पाळतात ते भांडणात कधी सहभागी होत नाहीत आणि जे नेहमी जागृत असतात ते नेहमी निर्भय असतात. आयुष्यातील हे 3 मंत्र नेहमी लक्षात ठेवा. आनंदात वचन देऊ नका, रागामध्ये उत्तर कधी देऊ नका, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका. आपण आनंदात असते हेच आपल्या शत्रूचे दुःखाचे मूळ कारण असते आणि हीच त्याला सर्वात मोठी शिक्षा देखील असते. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कुणाला दाखवत नाही, घरातील गुप्त गोष्टी कुणाला सांगत नाही, पैशाचा अपव्यय कधी करत नाही. आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. शब्द हे पण भोजन आहे. प्रत्येक शब्दाला स्वतःची एक वेगळी चव असते. बोलण्यापूर्वी तुमचे शब्द चाखून पाहत जा. जर तुम्हाला नाही आवडले तर इतरांना ते वाटू नका. कधीच कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण नका देऊ, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला स्पष्टीकरणाची गरज नाही आणि ज्याला तुमच्यावर विश्वास नाही तो तुमच्या स्पष्टीकरणावर विश्वास कधी ठेवणारच नाही. कर्ज, शत्रू आणि आजारपण यांना कधीच कमी समजू नका. शक्य असल्यास त्यांना आपल्याजवळ फिरकूनही देऊ नका. जीवनात कोणाचे भले कराल तर तुमचेही तुम्हाला लाभ होईल, कारण भल्याचा उलट शब्द लाभ आहे. आणि कुणावर दया कराल तर तो तुम्हाला याद करेल, कारण दयाचा उलट शब्द याद आहे. आपल्या गुप्त गोष्टी कुणालाही सांगू नका. ज्या गोष्टी तुम्ही गुप्त ठेवू शकत नाहीत त्या दुसरे लोक कसं काय गुप्त ठेवू शकतात? स्वतःच्या गुप्त गोष्टी दुसऱ्याला सांगण्याची ही सवय तुमच्यासाठी घातक सिद्ध ठरू शकते. नियती म्हणजे केवळ योगायोग नाही, ती प्रत्येक व्यक्तीला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी अनेक पर्याय तयार करून ठेवत असते. बुद्धिमान मनुष्य त्या पर्यायांना ओळखून त्यातून योग्य पर्याय निवडतो. सर्व काही नशिबाच्या हवाली टाकून बसणारा मनुष्य सदैव दुःख आणि कष्ट भोगत असतो. असे लोक जीवनात काही करू शकत नाहीत. असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.